Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची. उमदीमधील दोन ट्रकचा अपघात, आयसरमधील एक जण जखमी, कांद्याचं मोठं नुकसान. आज सकाळी सुमारे चार वाजण्याच्या सुमारास विजापूर-पंढरपूर महामार्गावर उमदीपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर दोन ट्रकची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून या अपघातात आयसर गाडी नंबर के अठ्ठावीस डबल ए तीस एकसष्ट आणि दुसरा ट्रक एम एच सोळा सी ई त्रेपन्न पासष्ट एकमेकांना धडकले आहेत. अपघातात आयसर गाडीत असलेल्या एका व्यक्तीस दुखापत झाली असून त्याला तातडीने उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आले आहे. या अपघातात दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले असून दुसऱ्या ट्रकमधील कांद्याचा माल पूर्णच रस्त्यावर विखुरलेला गेल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेनंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र स्थानिक ग्रामस्थांनी तत्काळ मदतकार्य सुरू करत जखमी व्यक्तींना रुग्णालयात पोहोचवले. पोलिसांनी घटनास्थळी हजर राहून पंचनामा सुरू केला असून अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र वेग आणि अंदाज चुकल्यामुळे गाडीचा ताबा सुटल्याने अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अधिक अपडेटसाठी जनहित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा.
काय बोलायचं तेवढं सांग.
Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.